डॉ. धनराज डहाट यांच्या श्रद्धांजली सभेचे आज नागपुरात आयोजन करण्यात आले होते.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
त्यांचं अंबाझरी घाटावर अंतिम संस्काराला आपल्यापैकी अनेक साक्षीदार आहेत. या समाजातील इतका क्राऊड वर्ग त्यांच्या अंतिम संस्काराला होतं. अनेक साहित्यिक, विचारवंत, लेखक, पत्रकार, शासकीय अधिकारी, अनेक विविध समाजातील संस्थेची लोक होती. आणि मग त्या क्षणाला श्रद्धांजली अर्पित करून श्रद्धेय आमचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी त्या क्षणाला सांगितलं, कवाडे सरांनी, खांडेकर सरांनी, की आपण पंधरा तारखेला विविध सामाजिक संघटनेच्या वतीने एक संयुक्त श्रद्धांजली आपण अर्पण आपण घेऊया. त्या दिशेनं होत आहे. मित्र हो, अनेकांची फोन आली की आम्हाला पत्रिकेमध्ये का घातलं नाही. मी त्यांना सांगितलं की आपले धनराज डहाट सरांशी जवळीक संबंध निश्चितच असतील, पण काही मर्यादा असतात.
आपण जर आलात तर आम्ही आपल्याला या ठिकाणी आपल्या भावना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी बोलवूया. काहींचे नावं पत्रिकेत नाही घेता आलीत. मी त्याही वेळेस त्यांना त्यांच्याशी दिलगिरी आणि माफी मागितली. मी काही संस्थांचे काही ठिकाणी या ठिकाणी आहेत पदाधिकारी, पण अतिशय मला असं वाटते पहिला फोन मिसेस दहाट मॅडमनी पहिला फोन इमो इमो सर इमो आपल्या नारनवरे सरांनाच केला वाटते पहिला फोन. अतिशय जवळीक सरांची, असं एक दिवस होत नसेल इमो नारनवरे सरां आणि दहाट सरांमध्ये संवाद होत नसेल.
आपण आपली पंच्याहत्तरी साजरी करणार. येत्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला त्यांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होणार होती आणि ती पंच्याहत्तरी पूर्ण करत असताना त्यावेळेला आपला कविता संग्रह देखील बाहेर आला पाहिजे अशा प्रकारची त्यांची अंतस्थ असोशी होती. ते ती पूर्ण करू शकले नाही. अर्थात त्यांच्या पश्चात त्यांची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल याबद्दल मला खात्री वाटते. मित्र हो, डॉक्टर धनराज डहाट विचारवंत म्हणून बौद्ध आंबेडकरी तत्वज्ञानाचे हे मूर्धन्य अभ्यासक म्हणून नागपुरात जरी त्यांना जास्त ख्याती नसेल पण तो सर्वत्र मात्र संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची त्या प्रकारची ख्याती होती आणि त्यामुळे नागपुरात जरी त्यांना फार ठिकाणी बोलावलं जात नसेल भाषण करण्याकरता, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र ते ठिकठिकाणी जाऊन आपल्या वक्तव्याने तिथल्या श्रोत्यांना प्रबोधित करीत असत. डॉक्टर धनराज डहाट त्यांनी National Sample Survey of India यामध्ये नोकरी केली. नोकरी करत असताना देखील ते सातत्याने पुस्तकामध्ये गर्क असायचे, मी पाहिलेलं आहे. डॉक्टर धनराज डहाट यांची अनेक पुस्तके आपल्यालाही माहिती आहे. त्या पुस्तकांची यादी म्हणजे त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची यादी म्हणजे चाळीस असेल आणि त्यानंतर त्यांनी केलेले संपादन, त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या म्हणजे नियतकालिकांचं प्रकाशन किंवा त्यांचे संपादने असं जर केलं तर पन्नासाच्या वर त्यांची ग्रंथसंपदा जाते. आपण हा शब्द त्यानंतर अनेकांनी वापरला. हे डॉक्टर मला असं वाटतं, मला जोपर्यंत माहीत आहे हे डॉक्टर धनराज डहाट यांचं क्रिएशन होतं ते एक प्रकारे. आंबेडकर ग्रंथायन बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथसंपदा आहे आणि त्या ग्रंथसंपदेच्या संदर्भात लोकांना माहिती व्हावी म्हणून एक मोठं पुस्तक डॉक्टर ग्रंथायन डॉक्टर आंबेडकर ग्रंथायन हे त्यांनी काढलं. रिपब्लिकन पक्ष स्वरूप आणि अपेक्षा तिसरी शक्ती म्हणजे इथे तिसरी शक्ती उदयास कोणती येऊ शकते तर ती आंबेडकरवादीच असू शकते, अशा प्रकारचं सांगणारं एक पुस्तक त्यांनी लिहिलं. तर अशा प्रकारे बौद्धांचे जीवनादर्श, आधुनिक प्रयत्नाचे प्रतीक बराक ओबामावर त्यांनी पुस्तक लिहिलं. आणि आपलं लक्षात गेलेलं नव्हतं की मुलांसाठी देखील काय केलं पाहिजे, किशोरवयीन लोकांचे देखील प्रबोधन झालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी एक ग्रंथमाला सुरुवात केली. म्हणजे जवळपास छप्पन पृष्ठांचं पुस्तक आपल्या त्या प्रकाश.
महाराष्ट्रामध्ये अनेक साहित्यिक आहेत, परंतु चळवळीसाठी लिहिणारा साहित्यिक, आंदोलनासाठी लिहिणारा साहित्यिक या दृष्टीने जर आपण विचार केला तर मला असं वाटतं स्मृतिशेष धनराज डहाट यांचं नाव अग्रगण्य असं आहे. एकाच वेळी आंदोलनातही सहभागी व्हायचं, एकाच वेळी मोर्चातही सहभागी व्हायचं, एकाच वेळी नारे निदर्शनही करायचे आणि त्याच वेळी त्या चळवळीचं लेखन सुद्धा करायचं, असं दुहेरी काम धनराज डहाट करत होते.
फार मोठं योगदान होतं. त्या काळामध्ये साप्ताहिक जयभीम हे चळवळीच्या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसाराचं अत्यंत महत्त्वाचं असं माध्यम होतं. आणि या साप्ताहिक जयभीमच्या माध्यमातून त्यांनी हे नामांतराचं आंदोलन सर्वदूर पसरवण्याचा प्रयत्न केला आणि एक वैचारिक लेखनाच्या माध्यमातून त्यांनी समाजाला सतत दिशा देण्याचं काम केलेलं आहे. माझा त्यांच्याशी त्यांच्या साहित्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचाराच्या दृष्टिकोनातून फार.
एका लेखकाचा मृत्यू झाला किंवा ते आपल्यातून गेले असं कसं आपण म्हणणार? कारण का ते लेखणीच्या माध्यमातून, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या माध्यमातून ते अजरामर आहे. प्रत्येकाच्या घरी त्यांच्या रूपाने त्यांचं पुस्तक आहे, म्हणून ते आपल्यातच आहे असं मी म्हणेन. आणि तसंही बघता भावनात्मक विषय असा आहे का, आंबेडकर थॉटमध्ये मी शिकत असताना मला ते सर म्हणून होते, प्रोफेसर होते, तर भा भावना उंचावून येतातच, तरी पण त्यांनी केलेलं जे काम आहे लेखकाच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून, ते सर्वांपर्यंत पोचलेलं आहे, पोहोचत राहणार. त्या रूपाने ते अजामर आहेत, ते मृत्यूहीन आहेत असे मी म्हणेन. म्हणून स्मृतिशेष डॉक्टर धनराज डहाट यांना महाराष्ट्र ऑफिसर फोरम आणि माझ्या स्वतःतर्फे विनम्रपणे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी मी फुले आंबेडकर टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष
त्यांनी लिहिलं तेव्हापासून माझ्याकडे. खरं म्हणजे त्यांनी मराठीत लिहिलं, पण त्यांनी संपूर्ण हे पुस्तक भारतात जावं म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक, हिंदी साहित्यिक निमिषी राय यांच्याकडून त्याचा हिंदीमध्ये अनुवाद करून घेतला आणि ते पुस्तक संपूर्ण भारतात गेलं. मी निळाईच्या वतीनं आपली शोक संवेदना व्यक्त करतो, त्यांना आदरांजली वाहतो आणि त्यांचा सहवास आंबेडकर थॉट्सला जो लाभला तो अतिशय मार्गदर्शक होता. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.
कार्य कधी सोडलेलं नाही. त्या भावी प्रतिज्ञा आपण पाळल्या तर आपण खरे बौद्ध होऊ.
मित्रांनो,
अशा प्रकारचे क्रांतिकारी त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत.
महाराष्ट्रामध्ये अनेक साहित्यिक आहेत,
त्यांच्या जाण्यामुळे आंबेडकरी साहित्य चळवळीत आणि आंबेडकरी चळवळीत जी स्पेस निर्माण झाली आहे ती कधी भरून निघणारी नाही.
परंतु चळवळीसाठी लिहिणारा साहित्यिक, आंदोलनासाठी लिहिणारा साहित्यिक, या दृष्टीने जर आपण विचार केला तर मला असं वाटतं
मी माझ्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रीय महासंघाच्या वतीने आणि समस्त साहित्यिक चळवळीच्या वतीने मी त्यांना आदरांजली अर्पण करतो.
स्मृतिशेष धनराज डहाट यांचं नाव अग्रगण्य असं आहे.
काळामध्ये अनेक आपले जे हिरे आहेत ते गळाले. अनेक विचारवंत, विद्वान, समाजाला उपयोगी असणारे लोक आपल्यामधनं निघून गेले आणि म्हणून त्यांना कुठेतरी वाटले की कोरोनाच्या काळामध्ये ही शंभराच्या वरची शंभरच्या वर अशी जी काही मंडळी आहेत त्यांचं सुद्धा कार्य समाजाला प्रेरणादायी ठरावं या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक जण त्या काळामध्ये दिले.
एकाच वेळी आंदोलनातही सहभागी व्हायचे, एकाच वेळी मोर्चातही सहभागी व्हायचे, एकाच वेळी नारे निदर्शनही करायचे आणि त्याच वेळी त्या चळवळीचं लेखन सुद्धा करायचं. असं दुहेरी काम धनराज डहाट करत होते.
तर एक मोठं पुस्तक त्यांनी त्यावेळेस लिखाण केलं. आणि मला सुद्धा शांताबाई नागोराव पाटणकर
फार मोठं योगदान होतं. त्या काळामध्ये साप्ताहिक जयभीम
यांच्या संदर्भामध्ये लिहायला आग्रह केला.
हे चळवळीच्या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसाराचं अत्यंत महत्त्वाचं असं माध्यम होतं.
मला सुद्धा वाटलं की माझ्यासारखी लहान व्यक्ती कितपत त्या शांताबाई नागोराव पाटणकर यांना न्याय देऊ शकेल की नाही, त्यांचा संघर्ष पुरेपूर मांडू शकेल की नाही, अशी भीती सुद्धा असताना माननीय प्रकाश पाटणकर साहेबांनी जे मार्गदर्शन केलं, जे आठवणी सांगितल्या, जे जीवन त्या जगल्या, जो संघर्ष शांताबाईचा होता, मला मार्गदर्शन केलं आणि मी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या संपूर्ण याच्यामध्ये मी लिहू शकले.
आणि या साप्ताहिक जयभीमच्या माध्यमातून त्यांनी हे नामांतराचं आंदोलन सर्वदूर पसरवण्याचा प्रयत्न केला आणि एक वैचारिक लेखनाच्या माध्यमातून त्यांनी समाजाला अर्थातच दिशा देण्याचं काम केलेलं आहे. माझं त्यांच्याशी त्यांच्या साहित्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचाराच्या दृष्टिकोनातून फार.
एक लेख माझा सुद्धा आहे. सांगायचं तात्पर्य की स्वतःपुरतं आत्मकेंद्री न राहता इतरांना सुद्धा बौद्ध करण्याचा, इतरांना सुद्धा लिखाणाप्रती प्रेरित करण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
एका लेखकाचा मृत्यू झाला किंवा ते आपल्यातून गेले असं कसं आपण म्हणणार? कारण का ते लेखणीच्या माध्यमातून, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या माध्यमातून ते अजरामर आहेत.
धनराज डहाट यांच्या परिवारातील सर्व सदस्यांना, बंधू आणि मातांना,
प्रत्येकाच्या घरी त्यांच्या रूपानं त्यांचं पुस्तक आहे, म्हणून ते आपल्यातच आहे असं मी म्हणेन.
डॉक्टर धनराज डहाट यांचा परिचय माझ्याशी आंदोलनाच्या निमित्तानं अनेक वर्षापासून राहिलेला आहे.
आणि तसंही बघता भावनात्मक विषय असा आहे का आंबेडकर थॉटमध्ये मी शिकत असताना मला ते सर म्हणून होते, प्रोफेसर होते, तर भावना उंचावून येतातच, तरी पण
विद्यार्थी दशेपासनं मी त्यांना ओळखत होतो. अनेक आंदोलनामध्ये भाग घेताना, हिरिरीने भाग घेत असताना लोकांना कसं जमवायचं,
त्यांनी केलेलं जे काम आहे लेखकाच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून, ते सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे, पोहोचत राहणार.
आंदोलनाची दिशा कशी राहील, त्याला पुढे कसं न्यायचं, या संबंधी नेहमी ते आपल्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
त्या रूपानं ते अजामर आहेत, ते मृत्यूहीन आहेत असे मी म्हणेन. म्हणून स्मृतिशेष डॉक्टर धनराज डहाट यांना महाराष्ट्र ऑफिसर फोरम आणि माझ्या स्वतःतर्फे विनम्रपणे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
एक असं व्यक्तिमत्व जो कधी कधी स्वतःला विसरून जायचा आणि दुसऱ्याच्या मनातला लेखक जागृत करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहायचा.
धन्यवाद सर. या ठिकाणी मी फुले आंबेडकर टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष.
विषय द्यायचा, रचना कशी असावी ते सांगून वृत्त करायचा की तुम्हाला हे लिहावंच लागेल, तुम्ही लिहू शकता,
त्यांनी लिहिलं तेव्हापासून माझ्याकडे. खरं म्हणजे त्यांनी मराठीत लिहिलं, पण त्यांनी संपूर्ण हे पुस्तक भारतात जावं म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक, हिंदी साहित्यिक निमिषी राय यांच्याकडून त्याचा हिंदीमध्ये अनुवाद करून घेतला आणि ते पुस्तक संपूर्ण भारतात गेलं.
तुम्ही मांडणी करू शकता. आणि साहित्य घडवणारा असा हा एक कलाकार ज्यांनी आपल्या साहित्यानं आज मला वाटत नाही की कुणाच्याही घरी त्यांच्या त्यांनी लिहिलेली किंवा त्यांच्या प्रकाशनाच्या माध्यमातून आलेली पुस्तक नसेल.
मी निळाईच्या वतीनं आपली शोक संवेदना व्यक्त करतो, त्यांना आदरांजली वाहतो आणि त्यांचा सहवास आंबेडकर थॉट्सला जो लाभला तो अतिशय मार्गदर्शक होता.
हजारो लोकांच्या घरामध्ये आज जरी ते आमच्यात नसले
एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
चालीरीती सोडलेल्या नाही, त्या बालप्रतिज्ञा आपण पाळल्या तर आपण खरे बौद्ध होऊ.
तरी त्यांच्या पुस्तकाच्या रूपाने ते अजूनही जिवंत आहेत.
अशा प्रकारचे क्रांतिकारी त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत.
माझं पीएच डीचं थिसिस, त्याचं डी टी पी
त्यांच्या जाण्यामुळे आंबेडकरी साहित्य चळवळीत आणि आंबेडकरी चळवळीत जी स्पेस निर्माण झाली आहे ती कधीही भरून निघता येणार नाही.
हे त्यांनीच केलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑन पॉप्युलेशन. आणि त्यानिमित्तानं अनेकदा आम्ही बसलोही, चर्चा पण झाल्या आणि नंतर सुद्धा म्हणजे मला वाटतं दोन की तीन महिन्यापूर्वी त्यांचा माझा संवाद झालेला होता.
मी माझ्या परिवाराच्या वतीने, भाषणाई महासंघाच्या वतीने आणि समस्त साहित्यिक चळवळीच्या वतीने मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
असंच काहीतरी विषय होता, त्या विषयावरती मला कुठेतरी जायचं होतं बोलायला, तर मी त्यांच्याकडे टिप्पण घेण्याचा प्रयत्न केला होता. आणि ते मोठ्या स्वखुशीनं, कधीही आकडता घेतला नाही हात, आणि मदत करण्याची भूमिका सातत्यानं त्यांची राहिलेली आहे. अशा एका लेखकाला आपण मुकलेलो आहोत, साहित्यिकाला मुकलेलो आहोत.
चळवळी येतात, चळवळी होतात आणि जातात, परंतु त्याला वाहून नेणारा, त्याची इतिहासात नोंद कशी घेतली जाऊ शकेल त्या दिशेने प्रयत्न करारा करणारा हा एखादाच असतो. त्यामध्ये धनराज डहाट यांचं नाव निश्चितपणे असणार आहे.
ते नेहमी आपल्या लक्षात राहते. त्यातलं एक व्यक्तिमत्व ते कायम माझ्या स्मरणात होतं, ते म्हणजे धनराज डहाट सर. आंदोलनाच्या निमित्ताने खूप घनिष्ठ संबंध आले, खूप जवळचे संबंध आले आणि एक माणूस म्हणून ओळखण्याची संधी मला मिळाली. आणि आता चळवळीत काम करत असताना, अनेक आंदोलनात काम करत असताना जी काही आपल्या माणूस म्हणून आपल्यातल्या उणीवांची, आपल्या विचारांची, आपण काम करतो त्या पद्धतीची जशी जशी माणसाला गरज भासते तसं तसं तो व्यक्त होत जातो. त्या सगळ्या गोष्टींची जेव्हा उकल होत होत आंदोलनामध्ये झाली तेव्हा सरांकडून कायम एक शब्द, कायम एक शब्द त्यांचा आमच्या सगळ्यांना सांगायचे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आवाज वाढवून काम होत नाही, क्लुप्त्या करून कामं होतात. मला नेहमी हे वाक्य कायम माझ्या आयुष्यामध्ये लक्षात आहे. लेखकांची संख्या कमी अशा काळामध्ये सरांचं काम जे आहे, लिहिते हात होते ते आणि लिखाण करायला प्रवृत्त करणारे लेखक होते. अशा लेखकांना आदरांजली आपण त्यांच्या कामाने त्यांना पुढे करून त्यांची राहिलेल्या उर्वरित पुस्तकांना कसं पुढे आणता येईल, ते कसे छापता येतील आणि ते कसं सर्क्युलेट करता येतील, त्या राजदीपला, त्याच्या संकेत प्रकाशनाला कशी आपल्याला मदत करता येईल. आपल्याला आपण सगळे विसरून जातो. श्रद्धांजली कार्यक्रम संपला की सगळे विसरतो, कधीतरी आठवण काढतो आपण. परंतु आंबेडकरी समाजाने ही गोष्ट खूप आपल्या मनाशी गाठीशी बांधून ठेवली पाहिजे की आपण लोखंडे सरांना विसरून गेलो. भाऊ लोखंडे सरांना, इतक्या मोठ्या लेखकाला विसरू शकतो समाज हा, तर आपण नागपुरातल्या लोकांनी तर इतक्या चळवळी केल्या, इतक्या आंदोलन, एवढा पैसा आहे नागपुरातल्या, पण आपण लोखंडे सरांचं काहीही करू शकलो नाही. मला असं वाटतं की आपण सगळे सुज्ञ लोक आहोत. आपण धनराज डहाट सरांच्या निमित्ताने याच्यावरती अत्यंत गंभीरपणे मंथन केलं पाहिजे की ही लेखक मंडळी होती, यांच्या नावाचं काहीतरी आपण केलं पाहिजे, हे सतत आठवणीत राहिले पाहिजे, नवीन पिढींना यांच्यापासून प्रेरणा मिळायला पाहिजे आणि या नवीन पिढींनी पुढे लेखक होण्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण सगळं काही सबासड होते, कारण हे इंटरनेट पण संपते, परंतु लेखन पुस्तके तशीच राहतात, कुठेतरी शोध घ्यायला लागतात. या लोकांना वेगवेगळ्या देशातली विदेशातली लोक येतात तेव्हा त्यांना संदर्भ हवे असतात, ते संदर्भ मिळत नाहीत आणि तेव्हा वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये आता अभ्यासक्रम सुरू व्हायला लागलेले आहे. या नागपुरात अनेक लोक येतात ते संदर्भ ग्रंथ शोधायसाठी, त्यांच्यासाठी हे संदर्भ ग्रंथ कायम राहिले पाहिजे म्हणून डॉक्युमेंटेशन सेंटर आपण उभं करता येईल का ह्याच्याकडे विचार व्यक्त केला पाहिजे आपण सगळ्यांनी आणि गंभीरपणे बघितलं पाहिजे असं मला वाटते. आपण जर असं काही करू शकलो तर ही खऱ्या अर्थाने अशा लेखकांना आणि धनराज डहाट सरांना श्रद्धांजली असेल आणि समृद्ध महिला संघटनेतर्फे आणि.
आणि आंतरिक अशा प्रकारचा संबंध राहिलेला आहे. मला आठवतं डिसेंबर एकोणीसशे ऐंशीचा तो दिवस, किर्लोस्कर स्त्री अशी मोठमोठी मासिकं त्यावेळी प्रकाशित व्हायची. किर्लोस्करच्या अंकामध्ये एक लेखन स्पर्धा स्पर्धेची जाहिरात आलेली होती. ती जाहिरात मी वाचली आणि मला असं वाटलं की मी त्यावर लेख लिहावा आणि स्पर्धेकरता पाठवावा, परंतु मी तो लेख लिहू शकलो नाही. त्यानंतर चार पाच महिन्याचा कालावधी लोटला. एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या किर्लोस्करच्या अंकामध्ये त्या स्पर्धेचा निकाल आला आणि तो निकाल आल्यानंतर ज्या व्यक्तीला पारितोषिक गेलं होतं, पहिलं पारितोषिक, त्या व्यक्तीचं मी नाव वाचला, नाव वाचलं, फोटो बघितला आणि मला खूप आनंद आणि आश्चर्य सुद्धा वाटलं. तो फोटो होता धनराज डहाट यांचा. किर्लोस्करने आयोजित केलेल्या लेखन स्पर्धेतील पहिलं पारितोषिक त्यावेळी धनराज डहाट यांना मिळालेलं होतं. धनराज डहाट यांना मी कधी बघितलं नव्हतं, पण जयभीमचा पेपर, तेव्हा मी सेवाग्रामला गांधी आश्रममध्ये राहायचा आणि गांधी आश्रममध्ये सर जयभीम नेहमी यायचं, आम्ही बोल बोलवायचं आणि त्यामुळे जयभीममध्ये ते लिहायचे आणि म्हणून त्यांचं नाव मला माहित होतं की धनराज डहाट हा एक आंबेडकरी लेखक आहे, बौद्ध लेखक आहे हे मला माहित होतं. आणि म्हणून या नावाविषयी माझ्या मनामध्ये एक वेगळी आपुलकी निर्माण झाली आणि मला असं वाटलं की या माणसाला आपण भेटलं पाहिजे, या लेखकाला भेटलं पाहिजे. हा केवढा मोठा लेखक. त्यावेळी मी बी एचा विद्यार्थी होतो, नुकतंच तीन चार वर्षापासून लिहायला सुरुवात केली होती आणि धनराज डहाट सारख्या लेखकाला पारितोषिक मिळतो, तेही पहिलं पारितोषिक. या संदर्भात मला इतकं आश्चर्य आणि कुतूहल वाटलं की या व्यक्तीला मी भेटलं पाहिजे. आणि मला वाटतं अठ्ठ्याण्णव पासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तिथे मग प्राध्यापक येऊ लागले.
त्यावेळी मी त्यांना म्हणालो की तुम्ही आता प्राध्यापकच नाही तर तुम्ही पीएचडी केलं पाहिजे, संशोधन केलं पाहिजे. आणि संशोधन ते म्हणाले की सर मी लिहित असतो पण संशोधन कसं करणार. तर मला आता नलिनताई या ठिकाणी आहेत, तेव्हा मी त्रिमूर्ती नगरमध्ये राहायचं. नलिनताई याला साक्षीदार आहे. नलिनताई आणि धनराज डहाटमध्ये आमच्या घरी आले होते आणि तेव्हा त्यांना म्हटलं की तुम्ही पीएचडी केलं पाहिजे, संशोधन केलं पाहिजे. आणि मग त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा राज्य समाजवाद हा विषय दिला आणि त्या विषयावर त्यांचं संशोधन सुरू झालं. तशा प्रकारचं एक वेगळं नातं आमच्या दोघांमध्ये होतं की एक अतिशय चिंतनशील अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि आंबेडकरी समाजासमोर जे तात्कालिक आणि जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात चिकित्सक वृत्तीनं लेखन करणाऱ्या व्यक्तींची दुर्मिळता फार आहे. चिकित्सक लेखक अनेक असतील, परंतु वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भात चिकित्सक संशोधन वृत्तीनं लेखन करणारी माणसं मात्र कमी आहेत. धनराज डहाट हे एक लेखक होते, परंतु त्यांचं लेखन हे वैचारिक आणि संशोधनात्मक होतं आणि म्हणून त्यांचं लेखन हे आपल्याला अतिशय महत्वाचं वाटतं.
डॉक्टर धनराज डहाट एक अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो, एक सिद्धहस्त लेखक ज्याला आपण म्हणतो, त्याला मी मात्र माझा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड म्हणतो. हिमगुरुजी आहेत, खांडेकरजी आहेत, आमचे कारा वाल्हेकरजी आहेत. आमची ही टोळी जी होती मुक्तिवाहिनीची, आंबेडकर समाज ज्याच्या ज्या माध्यमातून साप्ताहिक जयभीमचं प्रकाशन व्हायचं, हे मुक्तिवाहिनी आणि आंबेडकर समाज दोन्ही भावंड होती. तेव्हा सातत्याने आम्ही म्हणायचो हिमो, कारा, वारा आणि धाना अशी आमची बोलण्याची पद्धत होती. मला फार राग आला धनराजचा, एवढा धोकेबाज तो असेल असं मला वाटलं नव्हतं. मध्येच साथ सोडून गेला, कोणाला न सांगता गेला. दुःखाचा डोंगर परिवारासहित सर्वांवर कोसळवून गेला. एक कवी म्हणतो, बेडवर पडलेल्या आपल्या मित्राला म्हणतो, चलते फिरते नहीं थे तुम, चलते फिरते नहीं थे तुम, इतनी ताकत कहाँ से आ गई कि दुनिया ही छोड़ के चले गए. अशी अवस्था आमचे परमस्नेही धनराजीच्या जाण्याने आमच्यावर आज अवस्था निर्माण झाली आहे. काय काय सांगायचं त्याच्याबद्दल? एक कल्पक संशोधनात्मक विचारवंत ज्याला आपण म्हणतो, त्यांचा कोणताही ग्रंथ घ्या, हा नुसता लिहायचं पण लिहिलं नाही त्यांनी, पुरेपूर संशोधन करून जे ग्रंथसंपदा त्यांनी निर्माण केली आणि केवळ दलितांसाठी, बौद्धांसाठी नाही तर संपूर्ण विचारवंतांसाठी एक वैचारिक अधिष्ठान त्यांनी निर्माण करून दिलं, हे आम्ही विसरू शकत नाही. आंबेडकरी आंदोलनाला दिशा देण्याचा आता बोलके लिहिते आणि बोलके कार्यकर्ते खूप असतात, लिहिते आणि बोलके कार्यकर्ते खूप असतात, पण लिहित असताना देखील आंदोलन करणारे कार्यकर्ते फार कमी असतात, लेखक फार कमी असतात. मी तर म्हणेन खांडेकरजी, आंदोलनातून आंदोलनातून निर्माण झालेला हा लेखक, आंदोलनातून निर्माण झालेला हा कार्यकर्ता जेव्हा लेखक बनतो तेव्हा समाजाला दिशा देण्याचं काम, समाजाला मार्गदर्शन देण्याचं काम त्यांच्या लिखाणातून करत असतो. ही एक प्रखर वैचारिक अभिव्यक्ती ज्याला आपण म्हणतो, हा अत्यंत महत्त्वाचा गुण त्यांच्यामध्ये होता. आणि लिहिताना देखील कसं अवघड नाही, साधं सोपं सरळ, सर्वसामान्य लोकांना जमते, जमेल, वाचता येईल, कळेल अशा पद्धतीनं त्यांचं लिखाण होतं. आता आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर आगलावेजींनी सांगितलं, त्यांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे, फार महत्त्वाचं मौलिक पुस्तक आहे, बावीस प्रतिज्ञा.
एका गृहस्थाने मला गुजरातमध्ये असताना विचारलं, ये बावीस प्रतिज्ञा क्या चीज है? एका धम्म परिषदेला गेलो असताना मी त्यांना सांगितलं, आपण अंगावर कपडे घातलो, ते जे अंगावर घातलेले कपडे जीर्ण झाले, घाण झाले, तर आपण ते बदलवून टाकतो की नाही? पूर्वीच्या ज्या धर्मामध्ये आम्ही होतो त्या आमचे कपडे घाण झाले होते, ते बदलवून टाकले आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भगवान बुद्धाचं नवीन पवित्र वस्त्र आमच्या अंगावर टाकलं, बावीस प्रतिज्ञांच्या रूपाने टाकलं. ही बावीस प्रतिज्ञा म्हणजे बौद्धांच्या शुद्धीकरणाचं एक मोठा भाग आहे, महत्वपूर्ण भाग आहे. पुस्तक आणि कोणतंही पुस्तक लिहिलं इमो की धनराजजी ते पुस्तक अगत्यपूर्वक मला सप्रेम भेट द्यायची, कधी पैसे नाही मागितले, सप्रेम भेट द्यायची.